इथं बघा, इथं नाही बघा, हे बघा.
स्वतःच लावला नाही, कोणीतरी गिफ्ट करायचं असते, स्वतःच लावला.
व्हिडिओ चालू केले.
इकडे स्मशान बिशान नाही रेस्ट.
दिसतो राजा बाबा. हे बघा, इकडे आपली गाडी आहे. आपण टोल नाक्याला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. तर आज आपण चाललोय तांदुलवाडीला. राजा, मी, अमर आणि सिद्धू दोघं जण पुढे आहेत वसई फाट्याला आणि आम्ही आता निघालोय. आणि तर लवकरात लवकर आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण करून टाका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया. तर मित्रांनो बघू शकता राजा भाऊ किती दिवसांनी आलाय. आज येत नव्हता, नाटकं करत होता, पण आलाय. तर जाऊया आता, चला निघूया, चला निघूया. मित्रांनो, आपण आता निघालोय आणि सकाळचे वाजले साडेसहा. राजा भाऊ नाटकं करत होता सकाळ सकाळी. जीवदानी आई की जय. आता आपण इकडनं निघालोय, बघू शकता खूप भारी वाटतंय. आज सगळ्यांनी कामावर सुट्टी घेतली नाही, पण राजा आज नाईटला जाणार आहे. म्हणून सकाळी गेलेलो उठवायला पाच वाजता, पण त्यांनी लेट केला नाही. अजून आमची दोघं जण तिकडे अटकलेत. बोलतात ट्रॅफिक कुठली भेटते माहित नाही त्यांना वसईला अजूनपर्यंत. तर मित्रांनो हा बघा ट्रक पडला इकडे. इथे बघा, इथे ऍक्सिडेंट झालाय, दोन गाड्यांनी ठोकलाय. आणि हा बघा इकडे बघा, इकडे बघा, हे बघा पलटी ब्रो.
डिवायडर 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 हे ते आहेत कुठे?
मित्रांनो हे बघा ट्रॅफिक बघा किती लागले बघा. आणि राजांनी आत्ताच व्हिडिओ चालू नाही केले, पण काय भारी व्ह्यू होता बघा. इथे तो डोंगर दिसतोय का माहित नाही, बट खतरनाक होता. आणि ते दोघं आम्ही चुकलोय नाही. बघा, हे बघा लापरवाही बघा, हायवेला आहे बघा. मित्रांनो गेम झालाय, ती दोघं पुढे गेलेत. आयला तो अमर पण पलवतो रेड्यावानी. तर विरार त्यांना समजलं.
ए मंद मंद आहेत ते लोक.
चलो दोस्त चलो पुढे.
गुड बाय.
रस्ता बघा किती सुंदर आहे, सुंदर. मित्रांनो बघू शकता ती दोघं अजून आली नाही, पाठी गेली आता ती लोक. हे बघा इकडे बघा, व्ह्यू बघा किती भारी वाटतं बघा. जे आपण तांदूळवाडी या डोंगरावर गेल्यावर एवढं भारी वाटणार आहे ना, बघू शकताय बघा डोंगर बघा शकता तुम्ही, डोंगर सह्याद्री बघू शकता. आणि बघा आपली गाडी आहे, भारी वाटते. आज रस्ता पूर्ण खाली आहे, पूर्ण आज रस्ता पूर्ण खाली आहे. कुठे राहिले काय माहित. सिद्धूला तर मॅप समजतच नाही पहिली गोष्ट. ते विरार सोडून कुठेतरी पुढे झाले भलतीकडे. मित्रांनो हे बघा दोन महान आदमी आले. हे बघा, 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 दोघं आले. ए, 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 तू मला सांग, तुझ्या आईला पालघरला जायचं, तू इकडे पोहोचतो. पुढे कायच नाही, पुढे सुसड आहे. अमर भाऊ बघू शकतो.
हे बघा काय चालू आहे बघा या लोकांचा.
मित्रांनो, फोटो
फालतूगिरी चालू आहे यार, फालतूगिरी. नुसते फोटो, हे बघा, नुसते फोटो चालू आहे लोकांचे. हे बघा फालतूगिरी, हे बघा, हे बघा ब्लॉगर बघा, ब्लॉगर हे बघा काय करायला आहे.
माझा नंबर आहे.
तू गांजा गांजा वाढवालाय, गांजा वाढवालाय सिद्धू भाय.
हे टाकू नको, हे पण टाकेल.
बायला याला मॅच समजत नाही अजून, पाठी आहे पुढे आहे, यायला काय बोलणार.
बघा फोटो सेशन चालू आहे लोकांचा ना. गुजरात अहमदाबाद, मुंबई अहमदाबाद हायवे.
आता शिव्या घालवता, आता फोटो काढवतो ना. हा बघा, आता फोटो काढतो स्वतः.
सगळ्यांनी काढले, मला तर काढू दे, मला पण काढू दे.
बघितला बघितला बघितला, बरोबर फोटो काढता बघा. ए, सिद्धू भाई काय बोलतो.
थांब दोन मिनिटं.
तर मित्रांनो, आपण निघालोय. मेरे को पैसा चाहिए मेरा. मित्रांनो, बघू शकता काय भारी वाटतंय वातावरण, चिल आहे एकदम. टनानाना टिरी टाराटारा. बाबाची मुलं वाट लावतात.
आम्ही पेट्रोल भरायला आलोय.
असं इकडून पण पंचवीस दाखवतो.
हा कन्फ्यूज आहे मित्र, माझा मित्र
लपडा किड्या तुमच्या खरं सांगतो.
कन्फ्यूज आहे.
याने चुकवलं नाही, रांडाच्याने चुकवलं नाही.
मी काय राहतो कोण? मी राहतो
ग- गाडी मी चालवतो, मी चालवतो.
तरी बोललो तर मला माहिती आहे.
हा ना.
फुल आमची टाकी फुल आहे.
ही ही गाडी आजकाल फुल खाते.
वाक, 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 वाक.
कालच टाकणार.
तर मित्रांनो, सिद्धूला खरं मॅप येत नाही, खरं मॅप येत नाही. रिटर्न चुकवला. हा ब्रिज चढायचा नव्हता, उतरायचा होता. आला आणि आता रॉंग साईड मारायला लागते. काय बोलू याला, सपोज आता लाज वाटते.
तोंड काला केला आहे त्यांनी.
अरे भाई, सा- पाटू सांगतोय जाय जाय लेप माहित आहे ना, पुढे जाऊया.
गटर नाही तू. हे बॉटल बिटल नाही आणले.
हा पाणी, पाणी इकडे आहे, पाणी, पाणी भर.
याला हे बघ हवेली बघ, हवेली भूताची
कॉलेज आहे, कॉलेज आहे.
हवेली काय सिद्धूचा भाऊ.
हा बघा झोपलाय बघा सिद्धूचा मित्र.
परत कधी येणार नाही मी ते.
काय
स्वतःच लावलं नाही, कोणीतरी गिफ्ट करायचं असतं, स्वतःच लावलं.
अमर, अमर, अमरने स्वतः लावलेले आहे.
स्वतः बेल लावले, कोणीतरी गिफ्ट नाही केले.
बेल.
एक हेल्मेट घालून.
तोंड बघ कसा आहे काळा कुट्टा आणि फोटो काढताय.
सच बोल दिया, सच बोल दिया भाई, सच बोल दिया.
बघा
कशाला? मी कधी गेलो नाही ना कॉलेजला.
अनपड आहे, अनपड, अनपड आहे, अनपड सिद्धू अनपड आहे.
हा हा पाहिलं
आशिष बारे.
घे, तू बोलत होता ब्लॉग मध्ये शिव्या घाल, शिव्या घाल, आपण राजा शिव्या घालते तुला. झाले. हे बघा सिद्धू भाऊ, कसं वाटलं गाडी चालवून पहिल्यांदा?
चुकवला चुकवला. चालू केली ना खायला. आम्हाला विचारले पण नाही खाणार की नाही. हे बघा आम्ही हे बघा फणसावानी किटकॅट घ्यायला गेलो आणि हे बघा हे बघा.
त्यांनी जबरदस्ती केला मला, त्यांनी जबरदस्ती केला म्हणून खाल्ला.
हा आणि तू याचं नाव सांग. त्यांना घेऊन या कॅश.
अरे बॅगेची आहे मांडी आहे
हे बघा इथं वांदे झालेले, पे होत नव्हते. त्या बिचारे त्या काकांचा दुकानाला काकाचा हॉटस्पॉट
आपले राजा दादा.
राजाने चड्डी खोलली.
घेऊन <laughs> गाडी खेचायला मजा येते. पावसा रस्ता. मित्रांनो बघू शकता फायनली आपण पोहोचलोय. किती जाणे काय भाई, काय मजा येते मित्रांनो, मजा येते इकडे. भाई पहिल्यांदा गाडी चालवते गावाला, म्हणजे मजा नाही इकडे आहे. मित्रांनो इकडे आपण या काकीने गाडी लावायला दिली ना आपल्याला. हे बघा इकडे, हे बघा. आणि इकडे बघा, इकडे आहे तांदूळवाडी. आपला भाऊ आहे बघा, या भावाने आपल्याला परमिशन दिले. बाबू इकडे बघ, हे बघा आता राजा भावाने आपल्याला परमिशन दिली गाडी लावायची. काय राजा भाऊ काय बोलताय?
डेंजर काम पच्चीस होणार आहे
आपण आता चालायची सुरुवात केलेली आहे आणि इकडे हालत बेकार. ते बघा धबधबा बघा
हम चले.
पहाडों में. आम्ही आता मुश्किल रास्ता ढूंढा है इधर. हा अमर
स्प्राईट पण संपायला आलाय.
स्प्राईट संपायला आलाय. तर भावानो बघू शकता आपली हालत आता. आता तर चालायला चालू गेले आणि राजा भाऊ पुढे पुढे आहे. नंतर राजा भाऊ एकदम पाठी येणार आहे. मग चढायला चालू केलाय. आपला जेसीबी पुढे आहे, जेसीबी पुढे आहे, जेसीबी पुढे आहे. बघा केली विलीची झाड आहे तिकडं. काय बोलतोस राजा, काय चढतोयस? वज्राची पाकाडी चढतायत. खरं वज्रासारखा आहे ते विषय.
हे तुम्ही जावा कंटिन्यू, मी झोप काढतोय.
हे मी पण आणलंय काहीतरी, झोपतो इथं.
तर मित्रांनो हे बघा आता मी टी शर्ट चेंज केले बघा. लय गरमा होतोय चढायला, लय म्हणजे लय. तर आपला एक जेसीबी पुढे गेलाय. अमर भाऊ कसं वाटतं तुम्हाला? पहिल्यांदा चढतो इकडे. हा हे बघा यांना ट्रेकिंगला कंटाळा येतोय आणि चढतायत बघा. आपला जेसीबी आहे पुढे जातोय. हे बघ किरवी किरवी बेकार व्हिडिओ चालू केले तेव्हा नंतर चाल हा ना यायला हालत तर आहे बेकार त्याची खरी अवस्था. मग कशी नाचत होता आणि आता बघा हे बघा
कम पच्चीस भाई लोक.
काम पच्चीस झाले. भाऊ काय झालं?
पहिला पहिला पुढे पुढे चाल.
इकडे स्मशान बिशन नाही का? रेस्ट करायला थोडा.
मला मार ना, त्याच्यावर झोप असा.
नाही, सिरियसली विचारतो, स्मशान नाही काय थोडा रेस्ट केला असता.
त्याच्यावर झोप ना.
नाही, ती बांबू एकच आहे, चार लाख ना त्याला.
आहे तीन बाय तीन आहे.
हे बोल, कुठून जाऊया?
आई चला
ए शबीला विचार.
तर मित्रांनो हे बघा, हे बघा.
एवढं शॉर्ट माझी थोडी
आम्ही वाड बघा, बघा तिकडनं चांगला रस्ता होता तरी पण आम्ही कुठून आलो बघा. मोरा मोराचा आवाज येतोय.
वाघाचा आवाज येतोय का बघा.
हे धुका बघ, इकडे धुका आलाय. हे इकडे धुका आहे मित्रांनो, हे इकडे धुका बघा, धुका मित्रांनो बघू शकताय बघा. फायनली आम्ही पोचलोय. फायनली म्हणजे अजून भरपूर चालायचं आहे. तर मित्रांनो आम्ही इथं बसलोय, भरपूर थकलोय. ती दोघं आयटमशी बोलतायत. इकडे नेटवर्क म्हणून काय वाटत नाही.
राजा हा बोला.
तहान लागली म्हणून हे बघा काय करतोय. पाणी पण नाही आणलंय कोणी. हे बघा काय करणार. किती बघा राजा बाबा बघा. नाही बघा आम्ही वडापाव खाली बसलो. अमर भाई, राजा भाई, सिद्धू भाऊ.
वडापाव वडापाव.
हा बेकार झाला रस्ता नाही,
लोकेशन दाखव ना, व्ह्यू दाखव ना, लोकेशन.
रस्ता नाही भेटत. बघा व्ह्यू हे बघा,
फायनली गडावर पोहोचलो आम्ही.
कोसळत्या धारा.
कोसळत्या धारा.
ये अमर भाई का.
लवड्या कडाईवरती लवड्या सिद्धू.
तर मित्रांनो आम्ही चुकलोय बघा सगळे बघा.
कुठे काढ तुला?
इकडं खालून वरती आलोय, रस्ताच भेटत नाही.
तसा असतं तर चढलो असतो ना.
मी अटकलेलो ते. हे बघा राजा भाऊ, अमर भाऊ सगळे वैतागले. तांदूळवाडी, तांदूळवाडी भारी पडली आम्हाला. हे बघा. पहिल्यांदा एवढा बेकार पहिलाच ट्रॅक होता आणि आई शपथ असं. हा अमर काय बोलतोस?
बेकार परत नाही.
परत नाही ट्रेकिंगला. एक वेळ आम्ही दोनशे तीनशे किलोमीटर जाऊ पण ट्रॅकिंगला नाही रे बाबा. अमर कसा वाटतंय खरं सांग?
गाण फाटली माझी ह्यांच्यात.
सिद्धू तुझा
फीडबॅक घेऊ नका माझ्याकडे, अजिबात फालतू असं आहे.
त्याच्याकडे नाही काय
हे एवढं आलो
राजा कसा वाटला?
चांगले फीडबॅक द्या रे.
लोकांना चांगला फीडबॅक
माझी अवस्था बघून बघ ना कसं वाटलं असेल.
आई सा आपल्या गाडी होती.
एकदम.
राजा मा उडी मारा.
हा माझ्या गाडी. तर मित्रांनो आता आपण निघालोय बघा, इकडे पवन झाला आपला, राजा आणि इकडे आहे आपला हेल्मेट इकडे आहे. आता आपण गाडी चालू करूया, निघूया. वैतागलोय मी पण. तर मित्रांनो बघा वैतागले सगळे बघा.
भीक
एक गेलाय पैसे काढायला भाऊ आपला राजा दाखवेल त्याला, जा पैसे दाखवा
हा मला पैसे काढायला गेलाय. तो गेला.
का?
दाखव जा.
मित्रांनो, यांच्यासोबत मी कधीच नाही येणार बघा यांच्यासोबत. माझी माझी बेकार हाल केली मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला?
माझं बोल ना, माझं वजन किती आणि मला चढवलं किती
मला मला मी कसा चढलो मला माहिती आहे मित्रांनो,
माझ्या मनाला माहित आहे.
समजून घ्या.
पण चढला भावा, चढला चढला याला महत्व आहे, चढला याला महत्व आहे. चढला आणि खाली आला, नॉनस्टॉप खाली आला तो.
म्हणजे खाली ते पंधरा वीस मिनिट बाकी होती ना, तेव्हा मग पूर्ण गेलो.
चढलो. हा हा या माणसावर अजिबात भरोसा नाही ठेवायचा. इकडे तोंड दाखव, तोंड दाखव त्याचा.
ओळखलीस काय?
बरोबर, हा बघा या माणसावर, हा, या माणसावर.
राजा भाऊ चला, राजा भाऊ चल, राजा राजा चल, अमर अमर.
हे तोंड दाखव, तोंड तोंड दाखव, तोंड दाखव. बघा या माणसावर ना.
मग अरे सिद्धू, काय तू बघ मागू. हा मग दारू चालते श्रावणसाठी लवड्या.
तर मित्रांनो अमर भाऊची गाडी बघू शकता, पंक्चर निघालाय अमर भाऊच्या गाडी. हे बघा इकडे आपली गाडी आहे, आपण टोल ना केलाय, पंक्चर निघाली. काय बोलताय सिद्धू शेठ? हा कसम.